लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे नाशिकमधून. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमांचे पालन करून पंच्याहत्तर वर्षांपूर्वी सोसायटीची स्थापना करण्यात आली. नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पंच्याहत्तरावी सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प सा नाट्यगृह, नेहरू गार्डनजवळ, नाशिक येथे संपन्न झाली. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये संस्थेचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वर्ष आणि अहवाल सादर करताना यावेळी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाने पंच्याहत्तराव्या वार्षिक अहवालामध्ये संस्थेची अहवाल काळात एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची उलाढाल झालेली असून संचालक मंडळाच्या वतीने सभेपुढे मांडण्यात आले. तसेच यावेळी सभेपुढे मागील वार्षिक सर्वसाधारण सभा तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा वृत्तांत वाचन करण्यात आला. सन दोन हजार तेवीस ते चोवीस आर्थिक वर्षाचा अहवाल वाचून मंजूर करणे, सन दोन हजार तेवीस ते चोवीस आर्थिक वर्षाचे तेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंद पत्रक वाचून मंजूर करणे, सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचा अंदाजपत्रक वाचून मंजूर करणे, सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षाचे सरकारी ऑडिट अहवाल वाचून मंजूर करणे, नोंद करणे, कार्यकारी मंडळाने सुचवल्याप्रमाणे सन दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षाचे नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे लेखापरीक्षणासाठी सहकार खात्याच्या लेखापरीक्षणाच्या नामतालिकेवरील लेखापरीक्षक यांची नेमणूक करणे, पोटनियम दुरुस्ती क्रमांक एक चार दोन व क एक तीन मासिक वर्गणी वाढ करणे बाबत विचार करणे, मयत सभासद कर्जमाफी निधीबाबत विचार करणे, सभासद कायम बचत ठेव व्याज व डिव्हिडंड एकाच वेळी देणे, अनुपस्थित सभासदांची अनुपस्थिती क्षमापित करणे, तसेच अध्यक्ष यांचे पूर्व परवानगीने येणाऱ्या विषयाचा विचार करणे असे सर्व विषय सभेपुढे मांडण्यात आले. संस्थेच्या पंच्याहत्तराव्या सभेमध्ये आजी माजी संचालक मंडळ सदस्य यांच्यासह संस्थेचे chairman Vishwanath Madhav Kakad, vice chairman Sandeep Vishwanath Handge, तसेच संचालकांमध्ये रुपेश मुळाने, जालिंदर खराटे, प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप झालटे, योगेश राऊत, अविनाश जुंदरे, विक्रांत कडाळे, कपालेश्वर ढिकले, गणेश कोंडे, गणेश पिंगळे आणि संचालिका श्रीमती योगिता गणपत काकड, श्रीमती अश्विनी गोकुळ देवरे, संस्थेचे व्यवस्थापक पुंजाराम धर्मा देवरे यांच्यासह संस्थेचे आजी माजी संचालक मंडळ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणात नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची पंच्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभेसह अमृत महोत्सवी वर्ष साजरा करण्यात आला.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की ठराव सर्वानुमते मंजूर.
जय.
विषय नंबर पाच, सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे सरकारी ऑडिट अहवालाचे वाचन करणे व नोंद घेणे. ठराव नंबर पाच, ठराव करण्यात येतो की सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे ले सरकारी लेखा परीक्षण चा-, chartered accountant Ajay Nandlal Rathi may A N Rathi and company सनदी लेखापाल nashik यांनी केले असून सदर सरकार केले. तपासणी अहवाल दिनांक चौदा आठ तेवीस रोजी प्राप्त झालेला आहे असे संस्थेचे सेक्रेटरी यांनी सभेपुढे सांगितले व सदर आर्थिक अहवालातील भाग अ व अ ब क वाचन पूर्ण झाल्यानंतर सभेचे अध्यक्ष माननीय श्री गणेश पिंगळे यांनी सभासदांना सांगितले की सोसायटीचे वैधानिक लेखापरीक्षण खात्यामार्फत दरवर्षी घेण्यात येते. झालेल्या व्यवहाराची कार्यप्रणाली संस्थेच्या उपविधीनुसार केली आहे. त्यामुळे संस्थेला सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. सूचक प्रदीप चरणदास पाटील, अनुमोदक दीपक नारायण पिल्लू. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय नंबर सहा, दर सुद्धा आम्ही एकच करण्याच्या मार्गावर आहे. सभासदांचं हित सर्वात महत्वाचं आहे. हा विषय ठेवून आम्ही व्याजाचा दरही एकच करणार आहे आणि स-, लाभांश पण तुम्हाला एक रकमी एकदाच दिला जाणार आहे.
लाभांश हा व्याज दर.
त्यात तुमचा तुमची नफा नफा विभागणी तुम्ही एकदा सांगा सगळ्यांना, म्हणजे त्याच्यावरून सगळ्यांना लक्षात येईल. कारण की तुम्ही लाभांश देताय साठ टक्के, मागच्या वर्षीचा कर्जाचा व्याजदर जसा गाजलाय अकरा टक्के, तर आपण दरवर्षी दोन टक्के, आधी नऊ टक्के व्याजदर होता, साठ टक्के डिव्हिडंड देत होतो, आता अकरा टक्के व्याजदर आहे मागच्या वर्षीचा. तर अकरा टक्क्यात दहा लाख रुपये कर्ज वाटप आहे, त्यामुळे नफा वाढलाय तुमचा दोन कोटी. तर तुम्ही डिव्हिडंड वाढवला पाहिजे अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. आता तुम्ही एकदा जर नफा विभागणी सांगितली तर त्यात आता मी सांगतो दोन पंचवीस टक्के तुमचा रिझर्व्ह फंड गेला, दोन कोटी तेरा लाख रुपये, खाली राहिले सहा कोटी दहा लाख काय असतील ते, तर सहा कोटी चाळीस लाखाच्या आसपास तुमचा शिल्लक राहतो.
दोन कोटी दहा लाख.
तर त्यात तुम्ही जर साठ टक्क्यांनी कर डिव्हिडंड वाटप केला तर तो फक्त सव्वा तीन कोटी रुपये होतो, तीन कोटी दहा लाख किंवा पंधरा लाख, कमी जास्त पाच दहा लाख रुपये. तर तुमच्याकडे जवळजवळ साडेतीन कोटी रुपये शिल्लक राहतात नफ्यातले. मग ते साडेतीन कोटी रुपये तुम्ही सभासदांचा डिव्हिडंड तुम्ही जास्त देऊ शकता. हा झालेल्या जे तुम्ही म्हणजे आम्ही असो किंवा संचालक संस्था
आहे तरी त्या सदर सभेचं अध्यक्षपद हे चेअरमन विश्वनाथ काकडे यांनी स्वीकारावं.
धन्यवाद दादा. यानंतर मी श्री रुपेश मोळणे दादांना विनंती करतो की त्यांनी वरील सूचनेस अनुमोदन द्यावे व.
आजच्या आपल्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वार्षिक सभेच्या चेअरमन या नात्याने अध्यक्षपदाची निवड आमचे मित्र संचालक संदीप हांडके यांनी जे मांडलाय प्रस्ताव त्याला माझं अनुमोदन आहे. त्यांचा त्यांनी जे पहिल्यांदा प्रस्ताव जो मांडला, अपघाताचं प्रमाण, इन्शुरन्स कंपन्यांचे नियम हे खूप जाचक आहे, परंतु पाचशे रुपये सभासदांच्या दृष्टीने जास्त होता असा आमच्या संचालक मंडळाचा विषय झाला. त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं, माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालकांनी सगळ्यांनी त्याच्यावरती विचार करून एक निर्णय असा घेतला होता की जी पाचशे रुपये वर्गणी आहे ती कमी करून तीनशे रुपये करावी लाखाला, जेणेकरून सभासद. पोलीस क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंच्याहत्तरावी अमृत महोत्सवी वर्षातली वार्षिक सभा आज परशुराम सायकेट्री नाट्यगृहामध्ये आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. एकंदरीत सभासदांच्या हिताच्या दृष्टीने या संचालक मंडळाने जे काही निर्णय घेतले ते सर्व सभासदांनी एकमताने कुठल्याही प्रकारचा विरोध न करता सर्वानुमते आवाजी मताने मंजूर केलेले आहे. सर्वात महत्त्वाचा जो सभासदांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जो होता व्याजाचा दर, तो आजच्या वार्षिक सभेमध्ये संस्थेचं हित बघता सर्व संचालक मंडळाने आणि सभासदांनी एकमताने व्याजाचा दर कमी करून सभासदांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थेचा कारभार करत असताना संस्थेला झालेल्या वार्षिक फायद्यामध्ये जो नफा झालेला आहे त्या नफ्यातून संस्थेच्या सभासदांना फुल फुलाची पाकळी कशी देता येईल यासाठी संचालक मंडळाने साठ टक्के लाभांश देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला, तो सुद्धा सर्व सभासदांनी एकमताने निर्णय पारित केलेला आहे. अशा पद्धतीने संस्थेच्या इतिहासामध्ये ज्याही वार्षिक सभा ज्या झाल्या त्यामध्ये आजची वार्षिक सभा ही खूप सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. आजची सभासद संख्या थोडीशी कायदा सुव्यवस्थेचा बंदोबस्त असल्यामुळे आज व्ही I पींचे मोठ्या प्रमाणावर दौरे असल्यामुळे सभासद थोडेसे कमी येऊ शकले, परंतु त्यातूनही मोठ्या प्रमाणावर आज सभासद संख्या जास्त असल्यामुळे खूप चांगले सभासदांच्या हिताचे निर्णय आज आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाने घेतले. अशाच पद्धतीने सभासद आम्हाला याही पुढे कामकाज करताना सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुढील कामकाज करत असताना सर्व संचालक मंडळाचा आम्हाला सर्व सभासदांचं संचालक मंडळाला सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सभेला सर्व सभासदांनी जे सहकार्य केलं, जे ठराव पारित करताना मदत केली, सर्व सभासदांचे संचालक मंडळाच्या वतीने माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमनांच्या वतीने मी आभार मानतो. धन्यवाद.
नाशिक जिल्हा पोलीस कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंच्याहत्तर अमृत महोत्सव या वर्षाच्या पंच्याहत्तर वार्षिक मीटिंगमध्ये, सर्वसाधारण मीटिंगमध्ये आमचे संस्थेचे सर्व संचालक मंडळ व सभासद बहुसंख्येने उपस्थित राहिले. प्रथमतः आम्ही त्यांचे धन्यवाद देतो. सदरची मीटिंग ही सर्व खेळीमेळीच्या वातावरणात व सर्वांच्या मंजुरीने सभासदांचे हित व सभा संस्थेचे हित बघता अत्यंत चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे.
आमच्या अ, वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही जो अकरा टक्क्याचा व्याजदर होता पाच लाखाच्या वरती, तो आम्ही एक टक्क्याने कमी करून दहा टक्क्याने केलेला आहे व पाच लाखाच्या आत नऊ टक्क्याने केलेला आहे. आम्ही जो डिव्हिडंड दोन टप्प्यामध्ये दिलेला जा जात होता तो आम्ही एकाच टप्प्यात दिवाळीला देणार आहोत, त्या जेणेकरून त्यांनी आमचं जे सभासद आहे त्यांचं दिवाळी व्यवस्थितरित्या साजरी व्हावी याकरता आम्ही प्रयत्न केलेले आहेत. बाकी आजपर्यंत जे सभासदांचे डिव्हिडंड थकवलेले होते ते आम्ही वापस देत आहोत व ज्या लोकांचे जादा हप्ता कटिंग झालेले होते दोनशे ब्याऐंशी लोकांचे, ते पण आम्ही परत अ, करणार आहोत हे आश्वासन दिलेलं आहे. आ- जर तरी सर्व सभासदांनी आम्हाला अ, चांगले सहकार्य केले त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.